साहेब, काय एवढं पाणी आले?
बघितलं नवं, काय अवघड नाही आहे कोल्हापूरचं, काही नियोजन नाही, काय नाही. रात गई बात गई खोळ्या. मी 2005ला स्टँडिंग चेअरमन होतो, त्यावेळा ह्यो रेड झोनचा ठराव केलेला होता. तुला मी सांगतो, आमची पण रानं कदमवाडी जाधववाडी जाईल, पाक ऊस फुटल्यात आहे आता. आणि 10-10 दिवस पाणी राहिल्या ऊस कुसतोय. आणि काय त्या शेतकऱ्यांना पण तिची किंमत नाही आहे आणि काही नाही आहे, कोणालाच तिची किंमत नाही. एक करतोय आणि 100 जणांनी निस्तराची पाळी आलेल्या. एक शेतकरी आवाज उठवायचा नाही. प्लॉटला दर येतात, प्लॉटला काय दर येणार आहे? पाणी येते म्हटल्यावर हाय तो पण दर कमी केला आहे, पीक पण होत नाही. प्लॉटिंग पाडायचं म्हटलं तरी बोंब आहे, पिकलं तरी बोंब आहे. आणि हे जे करतात त्याला विरोध पण करत नाहीत. बाबा या भरी टाकू नका, या भरीमुळं बोंबाबोंब झालं. आपलं काय सांगायचं राहिलं, तिसरं सांगत बसतात ते आलमट्टी आणि ते नॅशनल हायवे. आणि तुम्ही इथं बसाचा भरी का टाकायला आलाय? आणि ते बिल्डर पण मी बघितले का नाही, तुला सांगतो, जिथं खरोखरच का नाही तळघर काढायला जागा आहे तिथं भर टाकायची, आणि जिथं तळघर काढायला जागा नाही तिथं भर असेल की नाही तिथे भर काढायची आणि तिथं तळघर काढायची. सगळे असली बोंबाबोंब दिल्या. या भरीमुळे हे प्रॉब्लेम यायला लागले, नाही तर दुसरं त्याला काय कारण आहे तुला सांगतो. आणि कोण बोलायचं नाही, शेतकऱ्यांनी वाटते काय दर येणार आहे यांच्या जागेला, प्लॉटला पाणी येते म्हटलं कोण घेणार, रुपयाची वस्तू 10 पैशाला पण घेणार. आणि ऊस पण शेती पण पिकवा येणार, सगळे ऊस शेती कुजायला आल्या, ऊस कुजायला आलाय सगळा. काय नाही आणि कोणाला त्याला नाही, रात गई बात गई, तेवढ्यापुरतं विषय काढत्यात, परत आहे तशी बोंब आहे. काय त्या कोल्हापूरचं नियोजन, पार्किंग आहे काय, फेरीवाले आहे का काय? हा नुसतं आवाज उठायचा. मी केलं आता नशिबानं बघा, सर्किट बेंच आले, हायकोर्ट उच्च हे हायकोर्ट आले, त्याच्यामुळे काय तर कोल्हापूरला शिस्त लागली तर लागली, नाहीतरी असंच चालायचं सगळं पाण्यातच. आता पाणी आल्यावर जास्ती तेवढं आठवते, ते पुढच्या पाण्यालाच त्यांच्या लक्षात येते. त्यामुळे काय बोलायचं, शेतकरी पण झोपला, त्याला काही गरज नसल्यामुळे झालं. आणि शेतीचं नुकसान व्हायला लागलं, त्यांना वाटतं प्लॉटला किंमत येईल, प्लॉटला पण किंमत येत नाही. कोण पाणी येते म्हटलं कोण घ्यायला पण तयार नाही, रुपयाची वस्तू 10 पैशाला मागायला लागल्या, सगळीकडं बोंब आहे. त्यामुळे काय बोलायचं आणि वाकडं व्हायला नको आहे, नुसतं नुसतं माघारी कुरकुराय पाहिजे. आता बोलणाऱ्याचं तोंड दिसतं, कारण आमचं जळते आम्ही बोलणार, आमचे आहेत ना. हा शेतकऱ्यांना वाटतं आमची रान, आम्ही पण कोट्याधीश होत होतो, पण स्वतः पद असताना स्टँडिंग चेअरमन असताना रेड झोनचा ठराव केला, दम होता माझ्यात. माझी रान आहेत कदमवाडी जाधववाडी, आम्ही पण कोट्याधीश होऊ शकतोय, पण कमीत कमी तेवढं तर केलं, त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि सगळी फिक्सिंग आहे रे, या देशातच फिक्सिंग चालू आहे सगळे, काही उपयोग नाही. गुन्हे दाणं काढायचं हेच धंदे चालू आहे. चल काय बोलायचं.